नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड न्यूज चॅनल, NARI SHAKTI NEWS channel. सालाबादप्रमाणे यंदाही भेकराई नगरच्या अंजना सोसायटीमध्ये तीच्या आरतीचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं. अंजना सोसायटीमध्ये सर्वच जण उत्सव मोठ्या एकोपाने आणि भक्तिभावानं साजरे करतात. यातून गणेशोत्सव मोठ्या हर्षोल्लासाने साजरा केला जातो. गणेशोत्सव काळात महिला भगिनींकडून तीच्या आरतीचं आयोजन हे केलं जातं. यावेळी प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सदस्य उषाताई ढोरे, लोककल्याण प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्यकर्त्या राजश्रीताई होले आणि विशाखाताई हरपळे, तसेच कावेरी ढोरे, सीताताई लाळे आणि अंगणवाडीच्या हातगे मॅडम उपस्थित होत्या. यावेळी सोसायटीच्या वतीनं कैलासवासी कैलासबापू ढोरे यांच्या कार्याचा आढावा ज्योतिताई चव्हाण आणि अनिताताई यांनी दिला. सोसायटी कामकाजाची माहिती कविता दांगडे यांनी दिली आणि लहान मुलांच्या आठवडा बाजाराची कल्पना सोनाली शिंगाडे यांनी दिली होती. सर्व महिलांनी त्यांना सहकार्य केलं. यावेळी सोसायटी अध्यक्षा शारदाताई काळभोर, सर्व संचालक मंडळ, सभासद महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी पत्रकार क्षेत्रामध्ये महिला भगिनींचा बुलंद आवाज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नारी शक्ती न्यूजच्या संपादिका सौ मीनाक्षीताई शिंदे यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी सूत्रसंचालन सभासद वसंत यादव यांनी केलं आणि आभार विशेष कार्यकारी अधिकारी सचिन कदम यांनी मानले.
सर्व मान्यवरांना खूप खूप धन्यवाद, कारण आज आमच्या अंजना सोसायटीच्या तीच्या आरतीसाठी सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्यांना कृतज्ञतापूर्वक वंदन. आज गेली 5 वर्ष झालं ही परंपरा चालू आहे. उषाताईंनी ही परंपरा आम्हाला घालून दिली आणि आम्ही ती दरवर्षी पार पाडत असतो.
आज तीच्या आरतीसाठी ज्या मान्यवर महिला उपस्थित राहिले त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. खऱ्या अर्थाने आज एक विशेष सांगायचं म्हटलं तर आज ताई खूप दिवसांनी बाहेर पडल्यात मला असं वाटतंय. त्यांच्यासाठी एकदा काय म्हणू आता जोरदार टाळ्या, कारण प्रथमतःच ते आपल्याकडे आले आहेत. आणि तिची आरती जेव्हा सुरू झाली ती 5 वर्षापूर्वी पहिल्यांदा ताईंनीच केली होती, ती आजपर्यंत आमच्या सोसायटीने चालून धरलेली आहे.
सर्वांना प्रथम विठ्ठल विठ्ठल. या अंजना अपार्टमेंटल्या सर्व सभासद एकत्र येऊन कुठलेही काम करत असतात, एकामेकांना मदत करत असतात आणि सर्व आनंदाचं वातावरण असतं. 10 दिवस कसे निघून जातात हे कळतसुद्धा नाही. मुलांना आनंदच असा होत असतो आणि ते सर्व महिला मंडळ सर्व जबाबदारी पार पाडत असतात. त्या
आज खरं तर अंजना सोसायटीकडून तिची आरती गेले 5 वर्ष आमच्या सोसायटीत होते. तर आज तिच्या आरतीसाठी जे उपस्थित सर्व मान्यवर आहेत त्यांचं मी सर्वप्रथम मनापासून धन्यवाद मानते.
आमच्या सोसायटीत खरं तर गणपती उत्सव 10 दिवसाचा असतो आणि या 10 दिवसात सर्वजण एकत्र येऊन वेगवेगळे कार्यक्रमांचं आयोजन करतात आणि त्याला खूप छान प्रतिसाद सर्व लोकांकडून, सर्व सभासदांकडून मिळतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.